मित्रांनो, आम्ही निघालोय आमच्या Alibag ट्रिपला. गणपती बाप्पा. ट्रिप चालू व्हायच्या अगोदर जेवढे लपडे झालेत, आता नंतर पुढे अजून किती लपडे होणार आहेत काय माहिती. तो काका काय बोलला माहितीये का, तुम्ही बीचवर चालले ठीक आहे, पण एकदम भयानक आहे बोलतो. काका भयान आहे बोलतो.
हो, तेच आपण विचारू
भूत भीत आहे, भूत भीत.
भूत पण आहे.
वच आपण विचारून विचारपूस विचारपूस करून आपण.
कुठला रस्ता कुठली वळण.
तुला
आई शपथ आहे, आवाज बोल लाटांचा.
बाप रे बाप.
भाई माणूस घाबरून जाईल असा आवाज आहे.
ही गाडी मी पूर्ण या वाळूमध्ये तुम्हाला बिना स्टँडची उभी करून दाखवतो मी.
दाखव.
हँडल पकडू आम्ही.
चला गणपती बाप्पा
मला एकदम स्वप्नासारखं वाटतंय. बाकी तुम्ही आशिषला विचारा.
अरे बाबा, एकदम मस्त, बेस्ट. पहिले फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करतो.
असं पिक्चर मध्येच बघतो आपण, मित्र जातो कोणत्या तरी ठिकाणी, वन नाईट आपण राहतो टेंट विंट करून.
हम्म. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपला युट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, हे बघू शकता रायडिंग जॅकेट, हेल्मेट, आपली डुगडुग आणि सोबत चिंगा आणि सचिन. म्हणजे आपली कुठली तरी जायची जय्यत तयारी चालू आहे. तयारी चालू झाली, सर्व झाला, पण तुम्हाला माहिती आहे लोढाच्या पॉइंटला आम्ही थांबलो म्हणजे आशिषचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, बरोबर की नाही चिंगा?
हो, आशिषचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि नेहमीच आहे आशिषचा.
आणि नेहमीच आहे की वहिनी आशिषला पाठवत नाही, तरी आता कशी बिशी रिक्वेस्ट करून पाया पडून वहिनीने शेवटी आशिषला जायची परमिशन दिलेली आहे. तर आपला गण्या भाऊ आणि राहुल दोघं आणायला गेलेत आणि आम्ही ॲक्च्युली एक दोन आणि राहुलची ही दुसरी, ही माझी डुगडुग आणि राहुलची तिसरी बाईक म्हणजे टू ट्वेंटी घेऊन आम्ही Alibag ला चाललोय. आणि Alibag चा व्लॉग होणार आहे ना गाईस, तुम्ही बघाल ना खूप एंटरटेनमेंट होणार आहे, कारण की आम्ही स्टेला जाणार आहे आणि स्टेला म्हणजे असं रूमवर वगैरे नाही राहणार आहे, फुल ॲडव्हेंचर म्हणजे आम्ही बीचवरच राहणार आहे. त्याच्यासाठी आम्ही टेंट वगैरे घेतलाय. शेवटी धरून बांधून कसा तरी पकडून आशिषला घेऊन आलेत. कॉंग्रॅच्युलेशन भावा.
काय सांगू भाई, एवढी मेहनत करायला लागली ना, त्याची बायको तिकडं खाली आलेली बिल्डिंग कडे त्याला सोडायला.
नाही भाऊ आला भावा, तुझ्याशिवाय काय बोलतो ते, तुझ्याशिवाय भाई जीवनच नाही आमचा.
ए पर्सनल ऍक्सेस घ्यायची ना.
भाईला शेवटी आम्ही घेऊन आलो.
हा, चला मग आता दे हेल्मेट दे.
राहुल धन्यवाद, मिशन सक्सेसफुल.
बाबा
राहुल एकदम तू काय बोलतो ते चॉकलेट बॉय वाटतं एकदम चष्मा.
काय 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 बोलायचं?
तर मित्रांनो, आम्ही निघालोय आमच्या Alibag ट्रिपला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. राहुल ड्रायव्हर का रे चेंज झाला?
लायसन नाही, कागदपत्र नाही,
अरे तुला जरा तरी लाज वाटली पाहिजे रे, रायडर बनायला चाललाय तू. नाहीये, गाडीला ब्रेक नाही, लायसन्स नाही.
अरे गाडीला ब्रेक नाही.
ए सचिन, जा ना, ती दुसरी गाडी घे ना, जा ना.
ए राहू दे चल, राहू दे चल,
ए चल, मी हाय हाय हाय, चल ना, चल.
अरे तो नाही दे देणार त्याची गाडी यार, सोड ना.
चला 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 जाऊ चला.
ए
बाई ट्रिप चालू व्हायच्या अगोदर जेवढे लपडे झालेत, आता नंतर पुढे अजून किती लपडे होणार आहेत काय माहिती.
तू दुसरी गाडी घे ना मी.
फायनली येऊन पोचलो इथे पेझारीला आणि हालत बघू शकता सर्वांचे.
गॅरंटी या गोष्टीची असते.
काय झालं रे?
मूड खराब.
आशेची हालत खराब झाले. आणि इकडं आम्ही वडापाव घेता. राहुल, तू सेम वडापाव वाला वाटतो रे.
हा, thank you. तेवढं तरी वाटतं काहीतरी. लय भूक लागली यार.
जॉब सोडायला लागेल आता.
आणि द्यावं लागलं. अरे केवढा चालतो ते काय कामगारापेक्षा तर जास्तच.
आमचा विचार चालला आता इथे वडापावचा धंदा टाकायचा, कॉम्पिटिशन बनवायचा, कॉम्पिटिशन. गण्या, तू इडलीचा धंदा टाक समोर. भाई सर्वांचे तोंड असे ना उतरलेत भाई, आपल्याला रात्री मजा करायची आणि तुम्ही असे तोंड उतरून कसं चालेल का रे राहुल?
मग काय, आणि सर्वात जास्त याचं उतरलं, याचं याचं तोंड बघा.
रा- ए, आशिष काय झालं रे भावा तुला? भाई हो सांगतच नाही आपल्याला काय झालं म्हणून. काय बोलशील राहुल, तुला काय वाटतं काय झालं असेल अंदाजे?
ना काय बोलायचं आता,
त्याला विचार पडला असेल का बाबा इथून मी एन्जॉय तर करीन पण घरी गेल्यावर मार खायला लागेल मला.
बायको आलेली सोडायला खाली, बायको.
नाही रे, बहिणीचा जीव आहे तेवढा त्याच्यावर, म्हणून सोडायला आलेली त्याला. पण माझ्या जबाबदारीवर त्याला सोडलाय घरून. ध्यान से देखिए ये आदमी कितना भी खाए भूखा ही रहता है. तो बघा एक एक भुकेला. तू नाही खाल्ला पोटल्या. मित्रांनो, प्रत्येक ग्रुपमध्ये असा एक पोरगा असतो जो मित्रांना सोडून जेव्हा बघा तेव्हा फोन फोनवर बोलत असतो. कोणत्याशी बोलत असतो, काय बोलत असतो काहीच नाही माहिती आम्हाला. गण्या कोणत्याशी बोलतोय खरा सांग.
अरे बाबा घरनं फोन आहे.
तुला एवढा खरं आम्हाला एकदा पण नाही आला, याला दहा वेळा आला दिवसातून. आणि हा पेझारीचा फेमस वडापाव, जिथं आम्ही वडापाव खातो आणि समोरच महाराजांचा स्मारक आहे मस्त मावळ्यांसोबतचा. तर मित्रांनो, आम्ही आहे आता बोरली गावात आणि इकडे आम्ही शॉपिंग करतोय. ए ए ए उठशील उठशील,
अरे पाहिजे दुधाची पिशवी, चहा प्यायची आम्हाला.
चहा ठेवायला तुला काय करायचं आहे भाई?
ओके ओके.
यांना समजत नाही. इथं टेंट लावला तर कॅम्पिंग केली म्हणजे स्टोव पेटवणार, म्हणजे गॅस पेटवणार.
मिल्क
तुला काय करायचं आहे? स्टोव आणलाय.
जा, तुला दिले पैसे दिले
हे आणि कॉफी पण घे रे. आशिष, कसं वाटतं मग भावा?
बरं वाटतंय, म्हणजे पहिल्यांदा कंटाळा आलता, पण आता जरा चांगलं वाटतंय जरा. वातावरण चांगलं आहे, थंडगार थंडगार आहे जरा.
आता बीचवर गेल्यावर अजून मजा येईल ना कालोखात. तो काका काय बोलला माहितीये का, तुम्ही बीचवर चालले ठीक आहे, पण एकदम भयानक आहे बोलतो. काका भयान आहे बोलतो.
हो हो, ते आपण विचारून
आम्ही भूत बीत आहे, भूत बीत.
भूत पण आहेत.
वच आपण विचारून विचारपूस विचारपूस करून आपण
कुठला रस्ता कुठली वळण कसला हा अंधार.
आशिष, तुला असा आवाज असा असा हात आला तर मागून
मी डायरेक्ट मी मी नयनला मिठी मारून झोपणार आहे.
यो यो लय घाबरे लय घाबरे यो.
मिठी.
टेंट मध्ये झोपू चायला काय पण येऊ दे. हा मग एकच दुकान आहे का?
नाही, दूध संपला बाबा. हा, मग आतमध्ये बघू.
जा ना मग मेंटल लवकर शोध बाई इथं.
आशिष, तुझ्या आवाजात बोल त्याला.
ए ए मरशील का नाही?
ए चिंगा,
तर मित्रांनो फायनली येऊन पोचलोय तो Kashid beach ला आणि बघू शकता किती डेंजर असा घनदाट जंगल आहे पूर्ण आणि इकडे बीच आहे.
ए याला फक्त नंतर
तर जाऊया बघूया बीच कसा आहे. आणि चिंगा कसं वाटतंय भाई?
एक नंबर, एक नंबर फिलिंग एक्सप्रेस.
भाई वेगळाच रील आहे ना एकदम. भाई त्यांना माहिती आहे आपण आपला प्रोग्राम असतो तो एकदम. आई शपथ आहे, आवाज बोल लाटांचा भाई, माणूस घाबरून जाईल असा आवाज आहे
अरे बाप रे बाप, भूकंप भूकंप आला.
पाणी कुठे?
भाई.
नील सात भरी बघ.
आवाज ऐक, आवाज ऐक
वा बाबा, आवाज तर खतरनाक येतो. एवढा भाई बीच
मला मला फक्त
चांदण्या
हे भरणी चालू आहे.
भाई. सान्या बघ, भरणी नाही रे बाबा, भरती
भरती. हे एवढा सुंदर नजारा नाही ना बघ इकडं चंद्र, हे वरती चंद्र.
स्वर्गात आल्यासारखं वाटतं, स्वर्गात.
भाई. नयन मालिक के साथ रहोगे तो स्वर्ग क्या सब कुछ दिखेगा, वो भी जिवंत पाणी. नो आता आम्ही चाललोय एक काय बोलतात ते ऍडव्हेंचर करायला, ते म्हणजे बीचवर गाड्या टाकतोय आता. याची घाई बघा, एवढी घाई झाली की त्यांनी डायरेक्ट नाही त्या रस्त्याने टाकली. चला ना पाणी घ्या,
अजून थोडीशी, बस बस.
अंगात नाही जीव म्हणे सदाशिव.
ए तुझ्या मायला जास्त नको बोलू. टाकू का?
टाक बघूया नंतर. असते जा
दगड खूप आहे रे.
अरे असू दे जा, आपलीच गाडी आहे. जमीनदास
नाही ते दगड बिगड साईडला काढ थोडं.
अरे राहू दे, चल काय नव्हत.
नारळावरून व्हायचा नारळ फुटायचा. रुपाल गाडी थोडी, रुपेल रुपेल गाडी, रुपेल रुपेल गाडी नाही.
माझी गाडी बॅटरी आहे.
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना मी जादू दाखवतोय. आता आपण पोहोचलो Alibag ला.
हम्म हम्म
ही गाडी मी पूर्ण या वाळूमध्ये तुम्हाला बिना स्टँडची उभी करून दाखवतो मी.
दाखव, झूठ मत बोल.
हा ये देखो गाइस, देखो गाड़ी में खड़ा कर दिया भाई.
Wow,
Wow, miracle miracle miracle.
I am a king, जादूगर जादूगर.
हीच मजा आहे मित्रांसोबतची. चला तर आता पहिले सेटअप लावून घेऊ आपला.
नयन
जास्ती इकडे नको घेऊ गाडी, कारण काढतो काढायचं.
हे बघा रा दुवा दुवा रेत रेत.
धुवा धुवा धुवा. तू ए चिंगा, तू ढकलाचं काम कर. हा काय, आम्ही दोघं उचलायचं काम करतो.
हँडल पकडू आम्ही.
चला गणपती बाप्पा मोरया, बजरंग बली की
मोरया.
जय.
चला.
आम्ही पुढचा टायर अडकवलाय.
अरे दिले.
नाही नाही, ऐक ना, नाही ही आहे ना आपल्याला फिरवून वरती न्यायची, ती अशी कशी वरती जाणार सांग
थांब थांब,
फक्त तुझा
ना.
एक काम कर, एक काम कर, फक्त हिला हिला पहिले फिरव, फक्त फक्त फिरव.
पाय ठेवून मी फिरवतो.
बघा मित्रांनो काय प्रयत्न चालू आहे. अथक प्रयत्नानंतर टू ट्वेंटी निघले बारा वीस.
हा
अरे परत त्याच खड्ड्यात ठेवली.
वापस
नाही चल नाही
ठेव दे, ठेव दे.
पुढे घ्या पुढे घ्या पुढे घ्या
फक्त थोडीशी राहिली इथं, इथं फक्त पुढचा जाग नाही बस. हा घे, हे उचल उचल,
ते ते नारळ लांब काढला, नारळ लांब.
रे.
फक्त उचला घ्या.
घ्या. एक दोन तीन दम लगा के हायशा.
कोण बोलतो मित्र स्वर्ग. ए थांब, नको थांब, धक्का उचल फक्त.
अरे होईल होईल, धक्का मारून कोण होईल धक्का.
तो थोडे धक्का मारा.
हे थोडी
अरे माझ्याकडनं शिका तुम्ही रे.
गणेश भाऊंनी केलंय.
ती मागे पडून मागे पडून.
आज की रात में बघू शकता मित्रांनो, हे अशी परिस्थिती आहे इथं. याच्यात टाकली बघा. हा, या समुद्रातल्या वाळूमध्ये यांनी गाडी टाकली, यांना अक्कल आहे का?
खड्डा. ए बास इकडेच राहू दे राहुल, ए राहुल इकडेच राहू दे.
आता आम्ही आलोय Kashid beach ला. तुम्ही बघितलं असेल कशी शानपणा केली राहुलने आणि गाडी फसवली पूर्ण. पण आता जरा टेंट लावून घेतो. हे बघ गण्या, असं एका ह्याच्यात एक टाक.
हो हो हो, जुल्ले मी जुल्ले
सुनले अरे बाबा, अरे तू टॉर्च लाव ना, तो मी तुला मोबाईल टॉर्च पकडायला तुला दे.
तुला नीट फक्त रशी तोडू नको, नाही तर आपल्याला राहुल कापड काढ आपला.
दोन टॉर्च टॉर्च
गण्या
गण्या साईड हो ना.
पकड.
रात्रीचा प्लॅन काय टेंटच गायब कर. आधी जागा तर सपाट करा पहिले.
अरे शेलेकर फॅमिली कुठंच पिछा नाही सोडत आपला.
ए माळी, ए माळी यू माळी.
आज मी कट करेन ते. फर्स्ट टाइम असा कुठेतरी बाहेर कॅम्पिंग करतोय आणि टेंट लावायला घेतलाय. हा टेंट पण जवळजवळ दोन वर्ष पुराणा आहे. त्याला दोन घेतल्यापासून युजच नाही केला आम्ही कधी. तर आज यूज करून बघूया कसा वाटतो आपला टेंट.
इथे टेंट लावायची चालू आहे. विकास, राहुल, गणेश भाऊ आणि नयन भाऊ.
बघू शकता इथं चंद्र पौर्णिमेचा आज आणि पूर्ण अंधार आहे आजूबाजूला.
आणि आणि समुद्र बघून काही माणसांच्या चेहऱ्यावर अमावस्या पसरलेली आहे.
नयन
हम्म
गणेश भाऊ तर आम्हाला बोलत नव्हतं, समुद्राच्या जवळ आम्ही बांधत होतो, पण आम्हाला शिव्या घालून त्यांनी इकडे आणलंय.
तिकडं जायचं तिकडं. हे घे.
हम्म समुद्राच्या जवळ.
घेऊ घेतो
थांब, खेचू नको, खेचू नको, ढकल.
राहुलला विचारणारा कोण नाही. राहुल हरवला तरी त्याच्या घरचे पोलीस कंप्लेंट करणार नाही की हा हरवलाय करून.
तुझ्या मायला. हा मेहनत
लावारीस आहे, लावारीस लावारीस आहे का?
बर बर बोललास.
बाय, पण घाबरत नाही आपण.
हा पण विकासचं काय, विकासचा बाप्पा आपल्यावर केस करून टाकेल.
इकडे सरको ना, कापड सरको. अरे राहुल पुढे सरको कापड.
आणि हा एक जॉन the don.
हा सरको.
टेंटला काही सपोर्ट वगैरे आहे का नाही?
तो
उडायचा हवेत <laughs> समुद्रात डायरेक्ट.
आता गड्याकडे बघा, गड्या कसा हसतोय.
त्यांच्या खाली काहीच नाही.
त्याच्यात माणसं असले तर उडणार नाही, बिना माणसं तर उडून जाईल तो.
हा बघा चंद्र पूर्ण पौर्णिमेचा आणि आपला टेंट आणि इथं समोरच समुद्र आहे, किती भारी वाटतंय. तर चला आता जेवायची थोडीफार तयारी करू आणि आपण स्टोव आणलाय छोटा, त्याच्याने काय बनवता येतंय का ते बघूया मस्तपैकी. सो भेटूया आता तुम्हाला थोड्या वेळात. गणेश, कसा आहे आपला सेटअप?
एक नंबर. नयन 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 माळीचं नियोजन म्हणजे बिनफिकर राहायचं, एकदम टेन्शन फ्री.
आशिष
बिनफिकार पण जान मुठीत घेऊन राहायचं, कधी काय दागा होईल तर सांगता नाही.
भाई, तू तर माझी जान आहेस, तुझ्यासाठी जान पण कुर्बान आहे.
जान आहे म्हणून तर जान आहे.
मित्रांनो, लाईफ टाईमचा आम्ही फर्स्ट एक्सपिरियन्स घेतोय असा रेतीवर वाळूवर बसून रात्री. बघा इकडं बघा पूर्ण अफाट असा समुद्र, तिकडं कुत्रे आहेत आणि वरती चंद्र बघा किती भारी आहे. इकडं आपला टेंट लावलेला आहे आणि पाठीमागं या साईडला पण व्ह्यू बघा. तर गणेश, तुला कसं वाटतं हा फर्स्ट टाइम आपला एक्सपिरियन्स आहे कॅम्पिंगचा?
मला एकदम स्वप्नासारखं वाटतंय हे सगळं. बाकी तुम्ही आशिषला विचारा.
अरे बाबा एकदम मस्त, बेस्ट. पहिले फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करतोय.
पण आम्ही समज आशिष तुला टाकून गेलो असतो तर?
म्हणजे वाट टाकून गेलो असतं, टाकून गेले असतं तर काय करणार ते तर
पण आशिष तुला कसं वाटलं असतं का मी तुला टाकून गेलो असतो भावा?
काय नसतं, काही वाटलंच नसतं मला, मला <laughs> काहीच वाटलं नाही.
<laughs> तर राहुल, तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त.
मगाशी तू एक शब्द बोललास की काय बोलता असा लाईफ टाईम एक्सपिरियन्स म्हणजे कधीच.
असा ला हा लाईफ फर्स्ट टाइम असा एक्सपिरियन्स आला आणि असं पिक्चर मध्येच बघतो आपण, मित्र जातो कोणत्या तरी ठिकाणी, वन नाईट आपण राहतो टेंट विंट करून.
हम्म
जेवण जेवण पण आमच्याकडे कमी आहे तसं, आम्ही चिप्स बिप्स आणलं तसं करून खाणार आहे.
चला तर हम्म बघूया, ऍडजस्ट करू. तर घरातून शिदोरी आणली मी, आंब्याचा लोणचा आणि चपात्या आणल्यात. तर आता ते टेस्ट करू. काय तिथं सीन झाला मोठा की मला पावभाजी दिलेली बायकोनी, पण माझ्या लक्षातच नाही राहिला, आम्हाला काय भेटला नाही. तर आशिष आता मला आठवण गेलं की
आणि माझा एक सीन सांगतो, माझा एक सीन सांगतो. मी मी पुरणपोळ्या आणणार होतो, नयनला खूप आवडतात, पण काय झालं, पण अशी भांडणं झाली आमच्या ऐन टायमाला. बायको बोलली आम्हाला बाईकवर जायचंय, तर मला तर काही परमिशन भेटली नाही. ते नयननी कसं तरी पोरांनी कन्व्हिनियन्स केलं म्हणून सोडलं मला. ते पुरणपोळ्या पण तिकडेच राहिल्या.
ते जाऊ दे, पण आता सीन माझ्या बायकोनी जरी पावभाजी दिली पण माझ्या लक्षातच नाही का जरी व्हेज नाही भेटला Veg नाही भेटला तरी आम्ही पाव घ्यायचेच विसरलो, बाकी काय ना माझ्या लक्षातच नाही
राहुल वहिनी thank you, वहिनी thank you.
नाही आता आता
राहिला. एक काम कर ना राहुल, पाव पाव घेऊन ये ना.
ए बाबा पाव ना पहिले हे संपू मग जाऊ, कारण की ते लांब लांब पर्यंत
Risk आहे.
चपात्या तीनच आहेत, चपात्या अरे आणि ते दोन आहेत, ते बघ कसे बसले तिथं गाणी बोलत.
नाही जाऊ दे त्यांना, जाऊ दे त्यांना,
नको. ए मी काय बोलतो,
हे मी सांगतो, चपात्या आहेत तिघांमध्ये वाटून घेऊ, तीन आहेत
गाणे बोल.
हम्म नंतर बघू आपण.
त्या वाटून घे. किती आहेत बघ, आईने तीन दिलेल्या.
पण मी काय बोलतो राहुल, तू जा ना पाव घेऊन ये. तुम्ही दोघं जावा पाव घेऊन या.
हम्म बाबा येडा, पहिले हे खाऊ आपण, नंतर आपण जाऊ.
गण्या येडा समजला का? दीड दीड हिस्सा होईल तुझा. हा जे होगा पहिले खाऊन घेऊ.
पहिले खाऊन घेऊ, इथे लांब लांब पर्यंत काहीच नाही, अंधार आहे फक्त.
हम्म रिस्क बाई, मोज मोज.
किती आहेत? तीनच असतील बघ. एक, दोन, तीन, चार,
दोन.
ही चार चौघांना चार.
चार.
एक गडी मारली ना.
ए नीट मोज, नीट मोज, नीट मोज.
ए, अजून अजून मोज, अजून कुठेतरी
एक,
ठीक आहे, ही तुझी,
पाच बी असेल.
एक, हा,
ही तुझी, ही तुझी,
दोन,
ही तुझी,
तीन, तीन. थांबा, तुम्हाला अशोक दिसल.
ये मेरा, ये मेरा.
चार, ही पाच आहेत.
ए रुको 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 रुको,
हे तर हे- हे शांत बस, हे शांत बस,
पाचवांचे पाच.
ये रुको रुको रुको, इसमें चार टुकड़ा हो जाएगा भाई मेरे.
हे शांत बस.
चटकुर चटकुर येणार परत.
अरे पण ती ती दोघं उपाशी राहतील रे तिकडं.
ये तेरा,
ते नंतर जातील आणायला.
गाणी बोलणं मागात पडेल रे त्यांना.
ये तेरा, ये तेरा
ते नंतर आणायला जातील.
काहीच बघा काय हिस्से वाटप झालेली आमचा.
और और ये ये
ए
पण खरं सांगतो यार, असं बसलो ना की तुकडाभर चपातीची पण किंमत समजते.
मेरा.
कंपनीत असलो ना कधी तर अं, मी कधी कधी दोन दोन चपाती पण घरी रिटर्न घेऊन जातो, पण खरंच तुकडाभर चपातीची किंमत आज समजते आम्हाला.
आज
समोर रेस्टॉरंट आहे, तिकडे जावं लागेल.
तर आता ते दोन राक्षस यायच्या अगोदर आम्ही सर्व खाऊन टाकतो आणि
चला.
तू व्हिडिओ तू व्हिडिओ काढ, आम्ही खातो.
नंतर जातो पाव शोधायला. नको, don't take risk. आणि मस्त आईने आमच्या अं, लोणचा पण दिलाय मस्त.
ओके ओके, आवडले, भारी
हे भारी आहे.
भारी आहे का?
भारी.
वहिनी धन्यवाद तुमचं आमची रात्रीची भूक भागवल्याबद्दल.
वहिनी thank you
Thank you
thank you thank
ठीक आहे, ठीक आहे.
वहिनी, thank you मनापासून.
you.
आता नेक्स्ट गण्याची बायको, गण्याचं लग्न होणार आहे लवकरच.
Next
जेव्हा होईल तेव्हा गण्याची बायको पण देईल जेवायला. काय करे, चला तर पहिले जेवतो.
लग्न ठरू द्या त्याचं, मग होईल लग्न.
हा मग, हा मगच आता तुझी बायको, तुझ्या बायकोची बारी आहे आशिष.
हा लग्न करायचं. हा हा मग देईल ना.
ठीक आहे, ठीक. बट्टे नको हा फक्त.
नाही जे पाहिजे पुरणपोळ्या पुरणपोळ्या वगैरे.
बाबा बड्डे नको, मी उपाशी राहील.
हा, पुरणपोळी एक नंबर. त्याची मामी, आशिषची मामी पण एक नंबर पुरणपोळ्या बनवते.
बट्ट्या नाही, बट्टी बट्टी.
जेवण खूप भारी होता, पावभाजी आणि लोणचा पण. पण आमचा एवढ्याने काय पोट भरला नाही. आता तुम्हाला माहिती आहे आम्हाला कुठे बिठे हिंदडाची अशी सवय आहे. तर आता रात्रीचे वाजल्यात अकरा आणि आम्ही चाललो आता Kashid beach रोड रोडला ट्रिपल शीटला आणि बघतोय कुठं पाव वगैरे भेटतात का किंवा भाकरी वगैरे तरी भेटतात का. स जाऊया आता, कारण लाईफमध्ये हीच मजा आहे मित्रांसोबत नाईट ड्राईव्ह आणि त्यातल्या त्यात असे ॲडव्हेंचर, नाही का राहुल?
हा मग भाई, आजची रात्र लक्षात राहील, पुरेपूर लक्षात राहील.
<laughs> भाई आपला नियोजनच तसा असतो. आता उद्याचा काय प्लॅन नाही केला आम्ही का उद्या पहिला कुठं जायचं, मुरुड जंजिरा करायचं की बाकीचे ही साईड बीच पूर्ण फिरायचे. तर बघूया आता उद्याचा प्लॅन उद्या. आता सध्या तरी आम्ही चाललोय पाव आणायला. बघूयात आपल्याला रात्री अकरा वाजता Alibag मध्ये पाव किंवा भाकरी भेटते का. बघू शकता किती डेंजर असा रोड आहे आणि आम्ही आम्हाला किती काज असेल एवढ्या रात्रीत आम्ही चाललोय तिथे पाव शोधायला. सुनसान रास्ता, ना आदमी ना आदमी की जात, बस हम तीन आगरी ट्रेकर्स के मेंबर.